रत्नागिरी येथे नव्यानं सुरू झालेल्या मोरनी सारीज अँड ड्रेसेस या भव्य शोरूमचं उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक बबुतमल शहा, कोहिनूर सिटी सेंटरचे मालक भैरू शेठ ओसवाल, कोहिनूर वॉच शोरूमचे मालक महेंद्र शेठ जैन यांच्या हस्ते करण्यात आलं.
Okay, okay. बोल संकेश्वर महाराज भगवान की जय. बोल गुरु दादाजी की जय. बोल काकोड़ा पारसनाथ भगवान की जय.
बताइए आपने
तुम्हारी इच्छा है कि
अशोक उर्फ फुटरमलजी कोठारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी इचलकरंजी, गांधीनगर, हुपरी, पेठवडगाव, निपाणी, खानापूर अशा विविध ठिकाणी आपल्या व्यवसायाच्या यशानंतर आता रत्नागिरीकरांच्या सेवेत मोरनी सारीज आणि ड्रेसेस हे नवीन दालन सुरू केलं आहे.
आज रत्नागिरीमध्ये इचलकरंजीचे सुप्रसिद्ध व्यापारी, साड्यांचे मोठ्या शोरूमचे मालक, आज हे रत्नागिरीमध्ये त्यांचे 13वं शोरूम त्यांनी सुरू केलेलं आहे, मोरनी साडीज अँड ड्रेसेस. प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये आणि दुकानं सुरू केले त्या त्या ठिकाणी लोकांना खूप फायदा झालेला आहे. कारण काय, यांचा एक ब्रीद आहे की ग्राहकांची सेवा करणे आणि रत्नागिरीमध्ये आज अत्यंत गरज आहे अशा एखाद्या चांगल्या आधुनिक साडीच्या शोरूमची, की लोकांना जी चांगली सेवा देईल आणि स्वस्त आणि मस्त, नुसतं मस्त नाही तर स्वस्त पण. तर तुम्ही एकदा ग्राहकांनी पण सगळ्यांनी एकदा इकडे व्हिजिट देऊन बघायला हरकत नाही. मालाची क्वालिटी उच्च आहे. सर्व प्रकारचा माल या दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. साड्या आहे, ड्रेस मटेरियल आहे, सर्व्हिस आहे, पार्किंगची व्यवस्था आहे मुळात म्हणजे. आणि ग्राहकांना लहान मुलं सोबत आली तर त्यांना खेळायला सुद्धा पार्किंगमध्ये जागा आहे. म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही. आता आता रामाच्या खरेदी करायला जायचं तर गाडी कुठे लावायची हा विषय संपला. हा विषय आता तुम्हाला इकडे गाडी मस्तपैकी पार्किंग करा आणि खरेदी करा, नो टेन्शन. त्यामुळे आपण सर्व ग्राहकांना आणि यांना मी विनंती करतो रत्नागिरीकरांना, एकदा या मोरनी शोरूमला आपण अवश्य भेट द्यावी व आपली खात्री करावी. आमच्या हिशोबाने मस्त शोरूम आहे, रत्नागिरीकरांच्या सेवेमध्ये रुजू झालेले आहेत.
या शोरूमच्या उद्घाटन प्रसंगी हसमुख जैन, सुमित ओसवाल, रमेश शहा, जयंतीलाल जैन, सोनू कोठारी, राजू कोठारी, प्रदीप जैन, सुनील कोठारी आदी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी फुटरमलजी कोठारी यांना शुभेच्छा दिल्या.
नामवंत सुप्रसिद्ध साड्यांमधले किंग असे फुटरमलजी जैन यांनी आता मोरनी साडी शोरूम म्हणून एक नवीन दालन आपल्या रत्नागिरीमध्ये आज ओपनिंग केलेलं आहे आणि ते अतिशय सुंदर अशा रीतीचं ते शोरूम बनवलेलं आहे. आणि त्यांच्याकडे किमतीच्या मनाने सुद्धा आपण व्हिजिट दिल्यानंतर या किमती वगैरे सर्व बघितल्यानंतर आपल्याला स्वतःला लक्षात येईल आणि त्याचा निर्णय तुम्ही स्वतःच घ्याल, एवढंच मी सांगतो. आणि फुटरमलजी यांनी आम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं आणि मान दिला याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो आणि यापुढे त्यांना शुभेच्छा देतो.
या मोरनी ड्रेसेस शोरूममध्ये tops, kurtis, leggings, jeans, dress material, readymade dress, dress code items यामध्ये भरपूर व्हरायटीज मिळणार असून कोहिनूर सिटी सेंटर, रामाळी, रत्नागिरी येथील शोरूमला एक वेळ अवश्य भेट द्या असं आवाहन कोठारी कुटुंबियांकडून करण्यात आलं आहे.
रमेश जी और बहरमल जी ने जो कुछ भी बोला है, इसके लिए मैं पूर्ण रूप से तैयारी कर कर रखूँगा और आपकी सेवा के लिए मैं हरदम हाजिर रहूँगा। आपका माल वगैरह मैं अच्छी तरह से और अच्छा से अच्छा माल मैं ग्राहक को दूंगा। नए ऑफर भी, बहुत से प्रकार के नए ऑफर रखे हुए हैं, आप एक बार विजिट करें, आपको मालूम हो जाएगा। एक बार ज़रूर अवश्य पधारे, जिससे आपको मालूम पड़ेगा।
मोरनी साडीज आणि ड्रेसेसची आज आपले रत्नागिरीमध्ये नवीन शोरूमचे उद्घाटन झाले आहे. त्यानिमित्त 3 दिवस आपण खास ऑफर ठेवले आहेत. साडीमध्ये 1500ला 2, 1500ला 3 काठपदरमध्ये ऑफर आहेत. नवीन कॅटलॉगच्या साड्या 1500ला 3, 1500ला 2 त्यामध्ये ऑफर आहे. सिंथेटिकमध्ये 1000ला 3 ऑफर आहेत. वेस्टर्न टॉप आणि कुर्तीमध्ये 600ला 3 ऑफर आहेत. जीन्समध्ये 1000ला 5, 1000ला 3 असे ऑफर आहेत. बाकी अन्य व्हरायटीमध्ये भरपूर ऑफर आहे. तुम्ही एकदा या, बघा, आपली सेवा तुम्ही त्याचे उपलब्धी घ्या.